Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण श्री साई श्री साईबाबा यांचा जीवन परिचय यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईबाबा इसवी सन अठराशे छप्पन्न साली पंधरा ऑक्टोबर एकोणा एकोणावीसशे अठरा एक भारतीय फकीर होते. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी येथे या गावात त्यांचे वास्तव्य असल्यामुळे त्यांना शिर्डीचे साईबाबा म्हणूनही ओळखले जाते. येथूनच बाबांनी सर्वांना श्रद्धा व सबुरी हा महामंत्र दिला. शिर्डीस आल्यावर प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धा श्रद्धास्थान बनले आहे. साईबाबा हे मोमीन वंशीय मुस्लिम होते असेही मानण्यात येते. जेव्हा पहिल्यांदा त्यांना म्हाळसापतींनी शिर्डीचा पुजारी पाहिले तेव्हा साई अशी हाक मारली, कारण त्यावेळी लोक मराठी, उर्दू, फारसी मिश्रित भाषा वापरीत असत. साईचा अर्थ फकीर किंवा येवनी संत असा आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांच्यासह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक आणि अल्लाह मालिक हे साईंचे बोल होते. साईबाबांच्या जन्मस्थानाचा वाद. साईबाबांचा जन्म कधी आणि कोठे झाला आणि त्यांचे आईवडील कोण होते हे अज्ञात आहेत. त्यांची सत्यता कोणत्याही दस्तऐवजावरून माहीत नाही. शिर्डीच्या साईंनी स्वतः याबद्दल काहीही सांगितले नाही. तथापि एक आख्यायिका म्हणून लोकप्रिय आहे की एकदा श्री साईबाबांचे म्हाळसापतीचे जिव्हाळ्याचे भक्त होते, जे बाबांबरोबर मस्जिद आणि चावडीमध्ये झोपले होते. त्यांनी सांगितले की मी पाथर्डी पाथरी येथील ब्राह्मण कुटुंबात जन्म झाला. माझ्या पालकांनी मला माझ्या लहानपणी एका फकीराच्या हवाली केले होते. ही चर्चा चालू असताना पाथरीचे लोक तिथे आले आणि बाबांनी काही लोकांची चौकशीही केली. त्यांच्या जन्मस्थानाची आणि तारखेची बाब प्रत्यक्षात त्यांच्या अनुयायांच्या श्रद्धा आणि श्रद्धेवर आधारित आहे. श्री सत्य साईबाबा, ज्यांना शिर्डी आई बाबांचा बाबांचा अवतार समजले जाते, त्यांनी त्याचे पूर्वीचे रूप सादर करताना शिर्डी साईबाबांच्या सुरुवातीच्या जीवनाशी संबंधित घटनांवर प्रकाश टाकला आहे, ज्यावरून हे कळते की त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर रोजी झाला होता. सप्टेंबर अठराशे पस्तीस पूर्वीच्या हैदराबाद राज्यातील पाथरी गावाच्या नावाच्या गावात माझा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला.
पालक. जन्मतारीख आणि ठिकाणाप्रमाणे स साईंच्या पालकांबद्दल सत्यतेसाठी काहीही ज्ञात नाही. श्री सत्य साईबाबांनी दिलेल्या वर वर्णनानुसार त्यांच्या वडिलांचे नाव श्री गंगा बावडी आणि आईचे नाव देवगिरी अम्मा असे मानले जाते. हे दोघेही शिवपार्वतीचे उपासक होते आणि त्यांना भक्त शिवाच्या आशीर्वादाने मुले होती. असे म्हटले जाते की जेव्हा साई त्यांच्या आईच्या उदरात होते, त्याच वेळी त्यांच्या वडिलांनी ब्रह्माच्या शोधात अरण्यवासाची इच्छा तीव्र केली. ते सर्व काही सोडून बाहेर जंगलात गेले. त्यांची पत्नीही त्यांच्यासोबत होती. वाटेत तिने मुलाला जन्म दिला आणि पतीच्या आदेशानुसार तिला झाडाखाली सोडले. तेथून एक मुस्लिम गूढ बाहेर आला, जो निपुत्र होता. त्याने तो त्या मुलाला दत्तक घेतले आणि प्रेमाने बाबा असे नाव देऊन त्यांना वाढवले. बालपण आणि चांद पाटील यांचा आश्रय. बाबांचे पालनपोषण एका मुस्लिम फकीराने केले होते, परंतु लहानपणापासूनच त्यांचा कल विविध धर्मांकडे होता. परंतु त्यांचा कोणत्याही एका धर्मावर एकात्मिक विश्वास नव्हता. कधी तो हिंदू मंदिरात प्रवेश करायचा तर कधी मशिदीत जाऊन शिवलिंगाची स्थापना करायचा. ना गावातील हिंदू त्याच्यावर खुश होते ना मुसलमान. त्यांच्या सततच्या तक्रारीमुळे त्याला वाढवणाऱ्या गूढवादीने त्याला त्याच्या घरातून हाकलून लावले. अशाच एका खात्यानुसार औरंगाबाद जिल्ह्यातील धूप गावातील एक श्रीमंत मुस्लिम गृहस्थ बाबांच्या म्हणण्याने प्रभावित होऊन हरवलेली घोडी सापडली. त्यांनी बाबांना आश्रय दिला आणि बाबा तिथे काळ तिथे काही काळ राहिले. शिर्डी येथे आगमन. एक चमत्कारिक कथा म्हणून असे म्हटले जाते की बाबा वयाच्या सोळाव्या वर्षी शिर्डी येथे कडुनिंबाच्या झाडाखाली पहिल्यांदा सापडले होते. त्यांच्या निवासस्थानाबद्दल काही चमत्कारिक कथा प्रचलित आहेत. काही काळानंतर तो तेथून गायब झाला. पुन्हा शिर्डीला येण्याच्या आणि ते राहण्याचे ठिकाण बनवण्याच्या संदर्भात अशी एक कथा आहे की काही काळ चांद पाटील यांच्या आश्रयामध्ये राहिल्यानंतर एकदा पाटीलच्या जवळच्या नातेवाईकांची मिरवणूक शिर्डी गावात गेली, ज्याच्याबरोबर बाबा देखील होते. लग्न संपल्यानंतर मिरवणूक परत आली, पण बाबांना ती जागा खूप आवडली आणि ते त्याच जीर्ण मशिदीत राहू लागले आणि आयुष्यभर तेथेच राहिले. आणि त्यांना साई हे नाव मिळाले. असे म्हटले जाते की जेव्हा चांद पाटीलच्या नातेवाईकांची मिरवणूक शिर्डी गावात पोहोचली, तेव्हाच खंडोबाच्या मंदिरासमोर बैलगाड्या उघडल्या गेल्या आणि मिरवणुकीतील लोक खाली उतरू लागले. त्याच वेळी म्हाळसापती या धर्माभिमानी व्यक्तीने तरुण फकीराच्या विलक्षण व्यक्तिमत्वामुळे भारावून जाऊन त्याला साई म्हणून संबोधले. हळूहळू शिर्डीतील प्रत्येकजण त्याला साई किंवा साईबाबा या नावाने हाक मारू लागले आणि अशा प्रकारे तो साई या नावाने प्रसिद्ध झाले.